श्री swami samarth. साऱ्या ब्रह्मांडाचा नायक, पालन करता, पोषण करता म्हणून माझ्या लेकरा तू स्वामींकडे पाहतोस आणि तूही या संसाराचा एक भाग आहेस, जे आई वडिलांच्या रूपात माझं एक अस्तित्वच आहे. माझ्या लेकरा, मी तुझ्या छोट्याशा लेकराकरता आज जो संदेश सांगणार आहे ती पुढच्या काही मिनिटं लक्ष देऊन तू ऐक, जे तुझ्या हिताचं आहे आणि जे तुझ्या भविष्यासाठी फायद्याचं ठरणार आहे. आयुष्यामध्ये तुम्हाला चांगले गुरु भेटले की तुम्ही बदलू शकता, हे तुला मान्य असेल. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर हा बदल शक्य आहे आणि त्यासाठी तुम्हाला लहान मुलांसाठी चांगला गुरु व्हायचं आहे. जसा मी तुमचा गुरु आहे तसं आई वडिलांच्या रूपात तुला मुलांचा गुरु व्हायचं आहे. माझ्या बाळा, आजकाल समाजात घडणाऱ्या तरुण मुले हत्या, आत्महत्या यासारख्या गोष्टी करतात. याची मुलं याचं मूळ लहान वयातील संस्कारांवर अवलंबून असतं. कुटुंबियाशी सांगायला हवं. मुलं कितीही वयाचे असले तरी त्यावरून त्यांना अपयश, यश पचवण्याची आणि त्यास सामोरं जाण्यासाठी त्यांना शिकवायला हवं. मुलांच्या प्रगतीकडे बारीक दृष्टिकोनानं पाहायला हवं. कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याच्या निर्णयात, कुठलाही निर्णय घेण्यामध्ये आपल्या मुलाला समाविष्ट करून घ्यायला हवं. मूल कितीही लहान असलं तरीही सगळ्या गोष्टी त्याला समजावून सांगून यावरून मुलाला जगात जगण्याची, राहण्याची कला शिकायला मदत होईल. मुलांना आपण प्रत्येक धोक्यापासून वाचवत असतो. कुठल्याही धोक्यापासून वाचवण्यापूर्वी त्या गोष्टीमध्ये त्याला प्रावीण्य द्यायला हवं. त्यानंतरच मुलांच्या मनातील भीती दूर व्हायला मदत होईल आणि त्या मुलामध्ये धैर्य निर्माण होईल. मुलांना कधीही नकारात्मक बोलायचं नाही. कुठलेही गैरशब्द वापरणं टाळायचं. छोट्या छोट्या गोष्टींमधूनच आईबाबांनी आपल्या मुलांसाठी प्रेम व्यक्त करावं आणि छोट्या गोष्टींमधून आनंद कसा घ्यायचा हे सर्वात आधी शिकवावं. मुलांमध्ये एकमेकांशी संवाद आणि एकमेकांबद्दल आपुलकी निर्माण होईल. मुलं ही गुंतवणुकीचे साधन नाहीत, माझ्या म्हातारपणाची काठी आहे म्हणून कधीही मुलांकडे पाहू नका. माझ्या मुला, तुला जर स्वामींवरती विश्वास असेल तर तू या गोष्टी नक्कीच लक्षात घे. मुलांना शिकवण्यासाठी लाखो गोष्टी आहेत, पण सगळं तुम्ही एकदाच देऊ शकत नाही. यासाठी तुम्हाला साधा, सोपा आणि सरळ मार्ग म्हणजे तुम्ही त्यांना या सात गोष्टी शिकवा. शरीर, व्यायामाचं महत्त्व, विनम्रता, प्रतिष्ठा, कला, धन, परिश्रम आणि दुनियादारी या सात गोष्टी त्याच्या आयुष्याचं कल्याण करतील आणि हेच तर आयुष्य आहे. या पलीकडे जाऊन काही नाही. तुम्ही मुलांना या सात गोष्टीबद्दल शिकवलं तर या सात बऱ्याचशा गोष्टी मुलं शिकतील आणि तुमच्याकडून आवश्यक गोष्टीही सुटणार नाहीत. आणि एक पालक म्हणून तुम्ही समर्थ ठराल. आणि मुलांना हे सगळं शिकवण्यासाठी अगोदर तुम्हाला या गोष्टी तुमच्या आत्मसात कराव्या लागतील. कारण मुलं ते करत नाहीत जे तुम्ही त्यांना सांगता, मुलं ते करतात जे तुम्ही करत असता. म्हणून मुलांना जे काही शिकवायचं आधी स्वतःमध्ये आणा. मुलं तुमच्याकडे बघून ते आपोआप शिकतील. खूप बारकाईने लक्ष द्यावं लागेल. आणि तुम्हाला हे विचार आवडले असतील तर तुम्ही स्वामींना सहमती दर्शवा. माझ्या मुला, आजच्या कलियुगामध्ये सगळ्याच गोष्टी लाडात होत नाहीत. काही गोष्टींसाठी मुलांना रागवणं गरजेचं आहे. आणि मुलांना रागवताना हे लक्षात घे, तुम्ही रागवला, त्यांना शिक्षा केली, लगेच तुम्ही त्यांना मनवायला, त्यांच्याशी गोड बोलायला जाऊ नका. तुमच्या रागाचा, तुमच्या शिस्तीचा थोडा तरी परिणाम त्यांच्यावर होऊ द्या. मुलांना कधी रागवलंच नाही, नुसता लाड केला तर मुलांना मेंटल प्रेशर घेण्याची क्षमताच येणार नाही. बाहेरचे जग हे आपल्यापेक्षाही खूप कठोर आहे. ते सहन करण्याची ताकद त्यांच्यात आणायची असेल तर फक्त लाड करून जमणार नाही. आणि या उलट रोज ओरडून फक्त त्यांच्यावर रागवून काम होणार नाही. अशाने मुलांचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. तुमचा राग, तुमचा लाड यात तुम्हाला बॅलन्स ठेवता यायला हवं. मुलांना शिस्त लावताना, त्यांच्यावर संस्कार करत असताना घरातल्या मोठ्या माणसांचा म्हणजे त्यांच्या आजी आजोबांचाही त्यांच्यामध्ये सहभाग असू द्या. काही गोष्टी पालक म्हणून आपण त्यांना नाही समजावू शकत, ते मुलं आपल्या आजी आजोबांकडून समजून घेऊ शकतात. मुलांना आपल्याकडून पाच गोष्टी हव्या असतात. आपण त्यांची काळजी करणं, त्यां त्यांचं आपल्यावर अवलंबून असणं, निस्वार्थ प्रेम, आपल्याकडून मिळणारं गायडन्स आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वातंत्र्य. या सगळ्या गोष्टी त्यांना देण्यासाठी तुम्हाला त्यांच्यासोबत वेळ घालवणं जरुरी आहे. जर तुम्ही त्यांच्यासोबत वेळ घालवला नाही तर तुमच्या आवडीनिवडी, तुमचे नियम, तुमची व्हॅल्यू, तुमचे संस्कार, तुमची नीतिमत्ता, तुमचे गुण हे त्यांच्यापर्यंत पोहोचणारच नाही. आणि पुन्हा तीच वेळ फिरून तुमच्याकडे येईल. जेव्हा मुले पैसे कमवायला लागतील तेव्हा ते तुम्हाला वृद्धाश्रमाचा रस्ता दाखवतील. तेव्हा त्यांच्याकडे तुम्हाला देण्यासाठी अजिबात वेळ नसेल. तर मुलं असंवेदनशील होत जातील आणि त्यांच्याकडे भावना राहणार नाहीत आणि त्यांच्याकडे संवेदनाही राहणार नाहीत. आणि त्यामुळे एकाच घरात राहून ते परकेपणाची जाणीव तुम्हाला करून देतील. ना तुम्ही त्यांच्याशी संवाद साधणार ना ते तुमच्याशी संवाद साधणार. आणि या गोष्टी आजची सत्य परिस्थिती आहे.
त्यामुळे या गोष्टी शक्य तितक्या लवकर लक्षात घेणं महत्त्वाचं ठरतं. जर तुम्ही करू शकला नाही तर तुम्हाला काही येत नाही असं मुलं समजतात आणि तुमचा आदर कमी व्हायला लागतो. बरेचसे पालक मुलं ऐकत नाहीत अशी तक्रार करतात, पण जर मुलं ऐकतच नाहीत म्हणून तुम्ही त्यांना शिस्त लावणं सोडून देत असाल, त्यांच्यासमोर नमतं घेत असाल तर तुम्ही चूक करत आहात. मुलांकडून आपल्या पद्धतीनं काम करून घेण्याच्या किंवा आपल्या पद्धतीनं त्यांना वागायला सांगण्याच्या चार पद्धती आहेत. सगळ्यात अगोदर हे मुलांना सांगा की तुम्हाला काय हवं आहे. नंबर दोन, ते कशा पद्धतीने हवं आहे. तिसरी गोष्ट, नाही केलं किंवा नाही ऐकलं तर काय होईल आणि त्याचा परिणाम काय दिसतील. आणि चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःची गोष्ट मुलांना करून दाखवा जी तुम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित आहे. या चार पद्धतीनं तुम्ही मुलांना गोष्टी शिकवत असाल तर मुलं तुमच्या शब्दाबाहेर कधीही असणार नाहीत. मुलांना आरडाओरडा आदळआपट करून जर तुम्ही सांगायला गेलात तर मुलं रडतील, घाबरतील आणि तुमचं ऐकणार नाही. या उलट वरील चार पद्धतीनं तुम्ही मुलांना जर सांगितलं तर मुलं तुमचं म्हणणं नक्कीच ऐकतील. काय केल्यानंतर आपल्याला ही शिक्षा मिळते हे त्यांच्या लक्षात येईल, चुका कमी करतील आणि शिक्षा केल्याने तुम्हाला पुन्हा शिक्षा करण्याची वेळ येणार नाही. बाळा, मुलं तुमची योग्यता पारखत असतात, तुमचं अनुकरण करत असतात आणि त्यानुसार तुमच्याशी व्यवहार करत असतात. जर तुम्ही मुलांचे फक्त आई-वडील आहात म्हणून मुलांनी तुम्हाला मान द्यायला हवा, आदर द्यायला हवा असं तुम्ही समजत असाल तर तुम्ही चुकीचे आहात. तुम्ही त्यांना कोणत्या वातावरणात वाढवला ते ठरवतात. तुमच्या मुलांच्या वागण्यामुळं कोणी तुम्हाला ऐकवलं तो तुम्हाला खजील झाल्यासारखं वाटतं. बाळा, मुलं बाहेर ज्या पद्धतीनं वागतात, त्यांना ज्या सवयी आहेत किंवा चार लोकांमध्ये त्यांची वागणूक कशी आहे यावरून लोक तुमचे संस्कार ठरवतात.